डिअर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत महत्त्वाच्या घटनादुरुस्ती हा टॉपिक MPSC, UPSC व इतर सर्व सरळ सेवा भरतीसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला त्यांचा खूप फायदा होईल. चला तर बघूयात आपण महत्त्वाच्या घटनादुरुस्ती. पहिली घटनादुरुस्ती आहे 1951नुसार अनुसूचित जाती जमातीसाठी नोकऱ्यामध्ये जागा राखीव संसद व राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी जाता कामा नये अशी तरतूद करण्यात आली पहिल्या घटना दुरुस्तीमध्ये. आणि दुसरी घटना दुरुस्ती अशी आहे, 1952नुसार लोकसभेतील सदस्याची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. कशाची करण्यात आलेली आहे? लोकसभेच्या सदस्याची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट घटना दुरुस्ती आहे चौथी घटना दुरुस्ती जी आहे 1955नुसार सार्वजनिक कारणांसाठी खाजगी संपत्ती ताब्यात घेण्याचे शासनाचे अधिकार वाढवले गेलेले आहेत या घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट सातवी घटना दुरुस्ती आहे 1956नुसार भाषेच्या आधारावर प्रांतरचना करण्यात आलेली आहे सातव्या घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे नववी घटना दुरुस्ती. नववी घटना दुरुस्ती 1960नुसार आहे. भारत पाक याच्या झालेल्या बेरुबारीच्या करारासंबंधी आहे. नेक्स्ट आहे दहावी घटना दुरुस्ती 1961नुसार दादरा नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आलेला आहे दहावी घटना दुरुस्तीनुसार. 12वी घटना दुरुस्ती 1962नुसार दमन व दीव आणि गोवा हे दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आलेले आहेत. दमन व दीव आणि गोवा हे दोन केंद्रशासित प्रदेश 12वी घटना दुरुस्तीनुसार करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट आहे 14वी घटना दुरुस्ती जी आहे 1962नुसार पॉंडिचेरी, आता नाव आहे पुदुच्चेरी ठेवलेलं आहे, हा केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आलेला आहे. मणिपूर, त्रिपुरा, गोवा, हिमाचल प्रदेश या राज्यात स्वतंत्र विधिमंडळ स्थापन करण्यात आलेले आहेत या 14व्या घटना दुरुस्ती 1962नुसार. नेक्स्ट आहे 21वी घटना दुरुस्ती 1967नुसार 8व्या परिशिष्टात सिंधी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे. 21वी घटना दुरुस्तीमध्ये सिंधी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे 22वी घटना दुरुस्ती 1969नुसार आसामचे विभाजन करून मेघालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आसाम या राज्याचे विभाजन करून मेघालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे. 22वी घटना दुरुस्ती. 26वी घटना दुरुस्ती अशी आहे, 1971नुसार संस्थानिकांचे तनखे, विशेषाधिकार व अधिकृत मान्यता रद्द करण्यात आलेली आहेत. नेक्स्ट आहे 28वी घटना दुरुस्ती जी 1972नुसार आहे. ICS अधिकाऱ्याचे विशेष अधिकार रद्द करण्यात आलेले आहेत या घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 36वी घटना दुरुस्तीमध्ये 1975नुसार सिक्कीम हे भारताचे 22वे घटक राज्य बनलेले आहे. मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती एक्झामसाठी खूप महत्त्वाच्या असतात, तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत राहा. नेक्स्ट आहे 40वी घटना दुरुस्ती 1976नुसार सर्व खनिज संपत्ती आणि मौल्यवान वस्तू यावर केंद्र सरकारची मालकी असेल अशी सांगितलेली आहे 40वी घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 41वी घटना दुरुस्ती 1976नुसार घटक राज्यातील लोकसेवा आयोगातील सदस्यांचे निवृत्ती वय 60 वरून 62 वर्षे करण्यात आलेले आहे 41व्या घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 42वी घटना दुरुस्तीनुसार घटनेच्या सरनाम्यातील समाजवादी, धर्मनिरपेक्ष, अखंडता या शब्दांची भर घातलेली आहे. ही सर्वात मोठी घटना दुरुस्ती अशी मानलेली आहे. 42वी घटना दुरुस्ती. लोकसभा आणि विधानसभाचा कार्यकाल 5 वरून 6 वर्ष केला गेला आहे आणि मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक केला आहे. 10 मूलभूत कर्तव्यांचा घटनेत समावेश करण्यात आलेला आहे या घटनेमध्ये आणि या घटनांनाच छोटी राज्यघटना म्हणतात, मिनी राज्यघटना म्हटले जाते. नेक्स्ट आहे 43वी घटना दुरुस्ती 1977नुसार मूलभूत हक्कावर गदा आणणारे कलम 31(3) हे 42व्या घटना दुरुस्तीने घातलेले कलम रद्द केलेले आहे.
नेक्स्ट आहे 44वी घटना दुरुस्ती 1978नुसार मालमत्तेचा व संपत्तीचा अधिकार हा मूलभूत हक्कातून वगळण्यात आलेला आहे. लोकसभा व विधानसभा यांचा कार्यकाल पुन्हा 5 वर्षे करण्यात आलेला आहे. 44व्या घटना दुरुस्तीमध्ये लोकसभेचा कार्यकाल हा किती करण्यात आलेला आहे? तर 5 वर्षे करण्यात आलेला आहे. कलम 352नुसार करण्यात आलेला आहे. आपण अगोदरच बघितलेलं होतं की कलम 42मध्ये 5 वरून 6 वर्षे करण्यात आलेलं आहे आणि 44मध्ये पुन्हा 6 वरून 5 वर्षे लोकसभेचा कार्यकाल करण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे 45वी घटना दुरुस्ती 1980नुसार अनुसूचित जाती व अँग्लो इंडियन सदस्याचा कालावधी 10 वर्षापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे 52वी घटना दुरुस्ती 1985नुसार पक्षांतर व पक्षफूट पक्षांचे एकत्रीकरण यावर बंधने घातलेली आहेत. पक्षांतर कायदा हा अंमलात आणलेला आहे 52वी घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 53वी घटना दुरुस्ती 1986नुसार मिझोरम हे 23वे राज्य बनले आहे व त्या राज्याला विशेष दर्जा देण्यात आलेला आहे. विधानसभेची सदस्य संख्या 40 ठेवण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे 55वी घटना दुरुस्ती 1986नुसार अरुणाचल प्रदेश हे 24वे राज्य म्हणून मान्यता विधानसभा सदस्य संख्या 30 ठेवण्यात आलेली आहे. 95वी घटना दुरुस्तीमध्ये अरुणाचल प्रदेश 24वे राज्य म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे 56वी घटना दुरुस्तीमध्ये 1987मध्ये गोवा हे 25वे राज्य म्हणून मान्यता आणि 30 सदस्य असलेली विधानसभा निश्चित करण्यात आलेली आहे. 56वी घटना दुरुस्ती गोवा या राज्याशी संबंधित आहे. 25वे राज्य म्हणून मान्यता मिळालेली आहे गोवा राज्याला. नेक्स्ट आहे 61वी घटना दुरुस्ती 1988नुसार आणि मार्च 1989पासून मतदाराचे वय हे 21वरून 18 वर्षे करण्यात आलेले आहे. या घटना दुरुस्तीमध्ये महत्त्वाचे घटना दुरुस्ती आहेत मित्रांनो, लक्षात ठेवत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, नवीन जे असेल ते, कारण की नवीन जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते तुम्हाला मिळतील आणि व्हिडिओला लाईक करत राहा.
नेक्स्ट आहे 65वी घटना दुरुस्ती 1990नुसार अनुसूचित जाती अनुसूचित जमातींसाठीच्या राष्ट्रीय आयोगाची स्थापना व त्यांच्या अधिकारांचा राज्यघटनेत समावेश करण्यात आलेला आहे 65वी घटना दुरुस्तीमध्ये. 69वी घटना दुरुस्ती जी आहे 1991नुसार दिल्ली आणि संघराज्य प्रदेशासाठी 70 सदस्यीय विधानसभा व सदस्यीय मंत्रिमंडळाची रचना केलेली आहे. 70वी घटना दुरुस्ती जी आहे 1992नुसार दिल्ली आणि पुदुच्चेरी विधानसभा सदस्यांना राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे 71वी घटना दुरुस्ती 1992नुसार नेपाळी, कोकणी, मणिपूर या भाषांचा 8व्या परिशिष्टात समावेश करण्यात आलेला आहे. 73वी घटना दुरुस्ती जी आहे 1992नुसार 24 एप्रिल 1993नुसार पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. त्यांचा समावेश राज्यघटनेत केलेला आहे. भाग 9चा घटनेत समावेश आहे. 74वी घटना दुरुस्ती आहे 1992नुसार 24 एप्रिल 1993नुसार 3 प्रकारच्या नगरपालिकांची रचना केलेली आहे. त्यांना घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. भाग 9 या घटनेत समावेश आहे. ह्या घटना महत्त्वपूर्ण आहेत, 73वी आणि 74वी, हे लक्षात ठेवा. 73वी आहे पंचायत राजसाठी आणि 74वी जी आहे शहरी भागांसाठी, नगरपालिकांसाठी आहे. नेक्स्ट आहे 75वी घटना दुरुस्ती 1994नुसार राज्य पातळीवर प्रशासकीय न्यायालये स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे 77वी घटना दुरुस्ती 1995नुसार अनुसूचित जाती जमातीसाठी नोकऱ्यामध्ये बढती देण्याचे शासनाचे पूर्वीचेच धोरण चालू ठेवले गेले आहेत. नेक्स्ट आहे 84वी घटना दुरुस्ती 2001नुसार छत्तीसगड हे 26वे, तर उत्तराखंड हे 27वे, तर झारखंड हे 28वे या घटक राज्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे 84वी घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 86वी घटना दुरुस्तीमध्ये 2002नुसार 6 ते 14 वयोगटातील मुलामुलींचा शिक्षण हा मूलभूत हक्क म्हणून मान्य केला आहे. त्यांचा समावेश घटना कलम 21 अ मध्ये केला आहे. हे महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे.
परीक्षेत खूप वेळेस विचारण्यात आलेला प्रश्न आहे या घटना दुरुस्तीवर. नेक्स्ट आहे 87वी घटना दुरुस्ती 2003नुसार लोकसभा व विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आलेली आहे 87वी घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 91वी घटना दुरुस्ती 2003नुसार केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्यांची संख्या लोकसभा सदस्य संख्येच्या जास्तीच्या जास्त 15% राहील. तसेच राज्य मंत्रिमंडळातील सदस्यांची संख्या विधानसभा सदस्य संख्येच्या जास्तीत जास्त 15% राहील अशी तरतूद 91वी घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे 92वी घटना दुरुस्ती 2003नुसार बोडो, संथाली, मैथिली व डोंगरी या चार भारतीय भाषांचा राज्यघटनेत समावेश केला गेलेला आहे. यालाच आपण शॉर्टकट ट्रिक आहे बोडोमेस, बोडो, संथाली, मैथिली, डोंगरी अशी आपण ट्रिकही म्हणू शकतो. नेक्स्ट आहे 93वी घटना दुरुस्ती 2003नुसार खाजगी शिक्षणामध्ये मागासवर्गीयांना राखीव जागा देण्यात आलेली आहेत 93वी घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 94वी घटना दुरुस्ती 2006नुसार बिहारमध्ये एक आदिवासी मंत्री नेमण्याची तरतूद रद्द केलेली आहे या घटना दुरुस्तीमध्ये आणि छत्तीसगड व झारखंड या राज्यात वेगळ्या आदिवासी मंत्रालयाची तरतूद केली आहे, रद्द केलेली आहे. बिहारमध्ये एक आदिवासी मंत्री नेमण्याची तरतूद आणि छत्तीसगड आणि झारखंडमध्ये वेगळे आदिवासी मंत्रालयाची तरतूद करण्यात आलेली आहे 94वी घटना दुरुस्तीमध्ये. 96वी घटना दुरुस्ती 2011नुसार ओरिसाचे नामकरण ओडिसा करण्यात आलेले आहे. 96व्या घटना दुरुस्तीमध्ये काय करण्यात आले? ओरिसाचे ओडिसा असे नामकरण करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे 97वी घटना दुरुस्तीमध्ये 2011नुसार सहकारी संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे 98वी घटना दुरुस्तीमध्ये कर्नाटकासाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहेत. नेक्स्ट आहे 99वी घटना दुरुस्तीमध्ये 2014नुसार राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. नंतर ही तरतूद ही घटना दुरुस्तीची सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे.
नेक्स्ट आहे 100वी घटना दुरुस्ती 2015नुसार भारत आणि बांगलादेश यांच्यात सीमावर्त भागातील प्रदेश व लोकसंख्या यांची देवाणघेवाण यास संसदेने मान्यता दिलेली आहे 100वी घटना दुरुस्तीमध्ये. 101वी घटना दुरुस्ती जी आहे 2016नुसार वस्तू व सेवा कर कायदा लागू 2017ला करण्यात आलेला आहे, 1 जुलै 2017ला. आणि ही जी घटना दुरुस्ती आहे GSTसाठी आहे. 102वी घटना दुरुस्ती जी आहे 2018नुसार राष्ट्रीय मागासवर्ग आयोगास घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे या घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 103वी घटना दुरुस्ती 2019नुसार खुल्या गटातील गरिबांना 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. 104वी घटना दुरुस्ती 2020नुसार लोकसभा व राज्यांच्या विधानसभामधील SC STसाठीचे आरक्षण यास 10 वर्षाची मुदतवाढ, अँग्लो इंडियन समाजासाठीच्या लोकसभा व विधानसभामधील राखीव जागा रद्द करण्यात आलेल्या आहेत या घटना दुरुस्तीमध्ये. नेक्स्ट आहे 105वी घटना दुरुस्ती 2021नुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग SC BC निश्चितीचा अधिकार राज्यांना बहाल करण्यात आलेला आहे पाचव्या घटना दुरुस्तीनुसार 105व्या. आता आपण बघणार आहोत मित्रांनो महत्त्वाच्या घटना दुरुस्तीची विधेयके. 116वे जे विधेयक आहे लोकपाल आणि लोकायुक्त याबाबत होते, जे परत घेतले गेले. नेक्स्ट आहे 117वे विधेयक जे आहे SC आणि ST संदर्भात होते, ते बाद लॅप्स झाले. नेक्स्ट आहे 118वे विधेयक जे आहे 98वी घटना दुरुस्तीचा घटनात्मक कायदा बनलेला आहे. नेक्स्ट आहे 119वे विधेयक जे आहे 100वी घटना दुरुस्तीचा कायदा बनलेले आहेत 119वे विधेयक. 120वे जे विधेयक आहे राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग या संबंधी होते, परंतु ते लॅप्स झाले. नेक्स्ट आहे 121वे घटना दुरुस्तीचे विधेयक जे आहे 99वी घटना दुरुस्ती कायदा बनलेले आहेत.
नेक्स्ट आहे 122वे जे घटना दुरुस्तीचे विधेयक आहे ते GST बाबत 101वी घटना दुरुस्ती कायदा बनलेली आहे. नेक्स्ट आहे 123वे घटना दुरुस्ती विधेयक जे आहे इतर मागासवर्गीयांसाठी असणाऱ्या आयोगास घटनात्मक दर्जा देण्याबाबत आहे, हे 102वी घटना दुरुस्तीनुसार आहे. नेक्स्ट आहे 124वे घटना दुरुस्ती विधेयक जे आहे 103वी घटना दुरुस्ती कायदा बनलेली आहे. 124वे जे घटना दुरुस्तीचे विधेयक जे आहे ते 103वी घटना दुरुस्तीचे कायदा बनले आहे. नेक्स्ट आहे 125वी घटना दुरुस्तीचे विधेयक जे आहे 6व्या अनुसूचीतील तरतुदीनुसार पूर्वोत्तर राज्यातील स्वायत्त परिषदांची शक्ती वाढवणे ह्या त्यांचा उद्देश आहे. नेक्स्ट 126वे घटना दुरुस्तीचे विधेयक आहे 104वे घटना दुरुस्ती कायदा बनलेले आहेत. आणि 127वे जे घटना दुरुस्तीचे विधेयक आहे इतर मागासवर्ग निश्चितीचा अधिकार पुन्हा राज्यांना बहाल करणे हे 105वी घटना दुरुस्तीचा कायदा बनलेले आहेत. नेक्स्ट आहे 128वी घटना दुरुस्ती विधेयक जे आहे लोकसभा आणि विधानसभेतील महिलांना 33% आरक्षण देण्यासाठी विधेयक लोकसभेत 26 सप्टेंबर राज्यातील लोकसभेमध्ये 20 सप्टेंबर आणि राज्यसभेमध्ये 21 सप्टेंबर 2023ला 2/3 3 पेक्षा अधिक बहुमताने मंजूर झाली. यापैकी 1/3 जागा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्ग व महिलांसाठी राखीव असतील. या विधेयकास राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मान्यता दिलेली आहे. हे महत्त्वाचं विधेयक आहे की महिलांना 33% आरक्षण देण्यात आलेले आहे या विधेयकामध्ये आणि 2023मध्ये सादर केलेले आहे. हे पण लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे आहे पॉईंट्स. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वाच्या घटनादुरुस्ती आणि महत्त्वाचे विधेयके बघितलेले आहेत. तरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आपण.
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.